तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज एक नवीन दिवसाची सुरुवात. तर काल परवाच्या दिवशी आपली सुट्टी झाली होती पाऊस असल्या कारणाने. तर परवाच्या दिवशी आपण सुट्टी केली, तर काल पण पाऊस होता. काल पावसात भिजत आम्ही काम केलं, कॉलम ठोकले सुनीलने आणि मी. ते मी दाखवतोच तुम्हाला, थोडासा एक क्लिप दाखवतो व्हिडिओमध्ये. त्यानंतर आज आपल्याला कॉलम भरायचे आहेत. तर कॉलम भरताना ना तर आपल्याला खडी नव्हती, तर खडी आलेली आहे. आता खडीवरती चढवायचं काम चाललं आहे, पाहू शकता. ती जी खडी आहे ती घेऊन आपल्याला वरती जायचं. तर इथं अशा प्रकारे आपण अशा प्रकारे इथं खडी टाकून घेतोय. हा एक कॉलम ठोकलेला आहे आणि हे इथले पण एक हे कॉलम ठोकले होते काल. हा एक चार फूट, हा एक चार फूट, तो आठ फूट आहे, तो एक आठ फूट आहे, हा एक आठ फूट आहे आणि हा एक आठ फूट आहे. म्हणजे आपल्याला पाच कॉलम भरायचे आहेत आज. तर पाहू किती वेळ लागतोय, कसं कसं सिमेंट मिक्सिंग करायची, कसं किती डस्ट, किती खडी, किती सिमेंट, कसा माल बनवायचा, कसा टाक. चंद्रेश घेऊन येतोय वरती. खूप मेहनतीचं काम असतं मित्रांनो. कितना बाकी है रे?
दस गोणी.
दस गोणी डालने के बाद हो गया क्या? शकता आता पाच बॅग त्याच्यावर सिमेंट टाकलेलं आहे आणि आता पलटी मारायला चालू झालेली आहे. तर आपण चंद्रेशला विचारता किती सिमेंट टाकले.
चंद्र, कितना सीमेंट है? कितना कॉलम है उसमें? पक्का? एक में कितना? एक में डेढ़ गुण. ठीक आहे. पाहू शकता चंद्रेश आता इथून त्या डेपोमध्ये खडी टाकतोय. त्याच्यामध्ये खडी कमी होती. पलटी मारल्याच्या नंतर जाणवलं की खडी कमी आहे. आता इथून खडी टाकायची चालली ह्या डेपोवरची. आता आता आपण मालात पाणी टाकून घेतोय. जेवण झाल्याच्या नंतर आपण ते एक बॅग होती, याच्यातली अर्धी बॅग टाकली, परत वरतून सिमेंट टाकलं, खडी टाकली होती त्या खडीच्या वरती. आता पाणी चालू केलं, आता भरायला चालू करायचं आपल्याला. आपला तो कॉलम भरून झालाय. आता एक छोटा जिन्याचा कॉलम भरायचा चालू केला. आपला छोटा कॉलम बी भरून झालाय. आता आपल्याला भरायचा आहे तो हा कॉलम अलीकडचा. मग आपले दोन फुल आणि एक हाफ होऊन जाईल. नंतर राहील तो पलीकडचा मोठा एक, हा एक आणि हा एक. तर आता अलीकडचा भरायला चालू करायचा आहे. तर आता आपला शेवटचा कॉलम चालू आहे. एवढा माल राहिलेला आहे. आज मी काम करत नाही आहे, माझा हात दुखतोय म्हणून. मी फक्त तुम्हाला ब्लॉग बनवण्यासाठी आलेलो आहे आज, तुम्हाला दाखवण्यासाठी. मी सुट्टीवर आहे आज, हात दुखतोय म्हणून. काल मी काम केलं ना, आता हात दुखतोय. तर इकडचे पाहू शकते पूर्ण कॉलम आपले भरून झालेले आहेत. आता राहिला तो एक शेवटचा, ते पण चार फुटाच्या वरती आला आहे. आता चार फूट होऊन गेला तो कॉलम पण.
तर चला, तो भरून झाल्यावर सुट्टीच होणार आहे आपली. पाहू त्याला माल लागतोय, कमी पडतोय का भागतोय एवढ्या मालात. अशा प्रकारे आपले कॉलम भरून झालेले आहे. हा एक आणि ह्या साईडचे हे चार, हा एक पाच, सहा. तर आपला एवढा माल उरला आहे. तर चला आता उद्या चला आपल्याला हे कॉलम, हा एक, तो एक आणि हा एक, हे तीन कॉलम करायचे. तिकडच्या साईडवर जाणं मग आपल्याला साईडवर ठोकायला. मोसम तर एकदम पावसाचा झालेला आहे आता, पाऊस कधी पण येऊ शकतो जोरात. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करू. चला.